नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण अशा ठिकाणी आलो आहे, ते तुम्हाला ठिकाण दाखवतोय. आता जवळच्या मित्रांनी तर बघितलेले असेल, पण जे लांबचे आहेत त्यांनी बघितलेले असेल, परंतु रात्री बघितले असेल तर तुम्हाला ते दाखवतो. तर ते तुम्ही ठिकाण ओळखा कुठे आपण आलेलो आहेत ते तुम्हाला दाखवतो. हे बघा इकडे मित्रांनो, मोठी मोठी झाडे आहेत वडाची आणि पारंब्या बघाल तर बघा कशा खाली झोलकलेल्या आहेत आणि खूप नजारा एक नंबर आहे इथे. उन्हाळ्यामध्ये पण खूप चांगली सावली असेल इथे, कारण की वडाची एवढी मोठी मोठी झाडं आहेत बघा ना, किती एक नाही अशी भरपूर झाडे आहेत. हे बघा इकडे, आणि मोठी झाडं आहेत, एकदम जुनं झाडं बघा किती मोठे आहेत. तर मित्रांनो हे बघा इकडे तुम्ही बघाल तर हे गावदेव आहे इकडे, आणि हे अशा प्रकारे मंदिर आहे, लाकडी आहे, त्याच्यावरती कौला आहेत आणि हे इकडे मस्त बनवलेलं आहे पत्र टाकून. मित्रांनो तुम्ही बघाल तर एकदम जुनी झाडं आहेत. हे बघा ना किती मोठी मोठी झाडं आहेत. हे सागाचं झाड बघाल तुम्ही तर बाप्पा किती चांगलं आहे, किती मोठं आहे हे झाड बघा ना. तुम्हाला दाखवतो वरतीपर्यंत, भरपूर असं भरपूर मोठं झाड आहे हे. हा बघा कसा नजारा आहे संध्याकाळचा. तर संध्याकाळचे 5:30 वाजलेत तरी पण उजेड तर तसा आहे, कारण की आता जी झाडाची पाने आहेत ती उगललेली आहेत, म्हणजे गळलेली आहेत. आता नवीन पालवी येईल झाडांना, त्याच्यामुळे जास्त काय एवढा टाईम झालेला तरी पण उजेड चांगला आहे. आणि झाडे बघाल तर तुम्ही बघा ना कुठे त्याचं खोळ आणि कुठून त्या पारंब्या आल्यात समजत पण नाही. तर मित्रांनो इकडे बघाल तर पादुका ठेवलेल्या आहेत बघा. उंबराचं झाड आहे छोटंसं आणि त्याला सरिंग बनवलेलं आहे आणि ते खाली ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर इकडे बघाल तुम्ही तर ही झाडे पण वडाची खूप जुनी आहेत. किती पसरलेलं आहे झाड बघा, जिकडे बघाल तिकडे. आणि वातावरण एकदम शांत आहे, फक्त वाऱ्याचा आवाज येईल आणि पक्ष्यांच्या. हे बघा इकडे पण भुईघर वाटतं बनवलेलं आहे, हे बघा याच्यामध्ये. त्याच्यानंतर इकडे बघा इकडे पण झाडच आहेत आणि हे एक झाड तुम्हाला मेलेले दिसेल, पूर्ण सुकलेलं आहे झाड. हे बघा, वरती दाखवतो तुम्हाला, पूर्ण सुकलेलं आहे. ते पण झाड जुनं असावं एकदम. तर मित्रांनो हे बघा, इकडे बनवलेलं आहे काय, त्याच्यावरती पायाचे ठसे बनवलेले आहेत. हे बघा, तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेऱ्याने. हे बघा, हे बघा, पायाचे ठसे आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो इकडे डिसेंबर 4 तारखेला श्री दत्त जयंतीच्या दिवशी यात्रा भरते. तर इकडे पूर्ण यात्रा भरली असते, रात्री खूप गर्दी असते भाविकांची दर्शनासाठी आणि यात्रेमध्ये फिरण्यासाठी. तर पूर्ण जागा इकडे ही यात्रा भरते. त्याच्यानंतर इकडे पण बघाल तुम्ही तर बघा कशी झाडे आहेत एकदम गच्च. उन्हाळ्यामध्ये जर इकडे आलं तर एकदम शांत वाटेल, म्हणजे कुणाचा आवाज नाही काय नाही, आणि मस्त वारा पण लागेल आणि बसण्यासाठी पण मस्त जागा आहेत, दगड आहेत, मोठ्या मोठ्या दगडी आहेत बसण्यासाठी मस्त आराम के साथ मन शांतपणे ठेवून बसू शकता, कुणाचं काही त्रास नाही काय नाही. आणि इकडे बघाल तर बोरवेल मारलेला आहे, हा पंप, बोरिंग, पाणी पिण्याची पण सुविधा आहे इकडे. त्याच्यानंतर इकडे आंब्याचं झाड आहे. हे बघा, जागा म्हणजे एकच नंबर आहे. बघा ना किती शांतता आहे इथे. पूर्ण उन्हाळ्यामध्ये तर पूर्ण इकडे सावली असेल, कारण की गरमीच्या दिवसामध्ये इकडे बसण्याची मजाच वेगळी असत असेल. पूर्ण हे बघा, वडाची पूर्ण झाड आहेत.
<laughs> घे. <laughs> हा. तर मित्रांनो, हे बघा इकडे मंदिर आहे, तुम्हाला मी दाखवतो. तर हा बघा इकडे कसं बसण्यासाठी बनवलेलं आहे मित्रांनो. आणि इकडे बघा झाडं पडलेली आहेत इकडे, जुनी झाडे. आणि इकडे आंब्याचं झाड, त्याच्यानंतर हे बघा सागाचं किती मोठं झाड आहे इकडे, जुनाट एकदम. तुम्ही बघाल तर अशी अशी झाडे आहेत ना इथे मित्रांनो की बघूनच आश्चर्यचकित माणूस होऊन जाईल, एवढी मोठी मोठी झाडं आहेत. आणि हे बघा सागाचं झाड कसं आहे, एकदम सरळ आणि एवढं मोठं झाड आहे. हे बघा, त्याच्यावरती विचार केला तर माणूस पण चढू शकत नाही, चढेल पण खूप मेहनत घ्यायला लागेल. हे वडाचे झाड तर एकच नंबर आहेत, हे बघा ना कसे. आणि हे मंदिर हे बघा. तर मित्रांनो बघा इकडे श्री Datt Mandir आहे आणि हे बघा आतमध्ये मूर्ती आहे. टाइम पण झालेला आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ काही खास येत नाही. त्याच्यानंतर इकडे बघाल तर संतोषी माता मंदिर बघा, इकडे हे मंदिर आणि इकडे कीर्तन चालू असतं रात्री. त्याच्यानंतर इकडे पण पूर्ण पब्लिक असते, भाविक. आणि इकडे बघा तुलसी आहे. मस्त एकदम मन लागतंय इथे ह्या जागेवरती, एकदम शांत वाटतं.
तर मित्रांनो, हे मंदिर तुम्हाला कसं वाटलं आणि इथली जागा जी ही बघाल तर एकदम शांत मस्त मन लागतं इकडे. ही जागा कशी तुम्हाला वाटली? त्याच्यानंतर हे बघा, पूर्ण जंगलामध्ये आहे हे मंदिर असं वाटतं, परंतु हे जंगल जास्त काय मिळत नाही एवढं. तर मित्रांनो, हे मंदिर कसं वाटलं तुम्हाला आणि व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंट करा आणि त्याच्यानंतर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.